वारकरी संप्रदायामध्ये विचाराची श्रीमंती म्हणजे ही कीर्तन कथा आहे. मनुष्य जन्माचं परिवर्तन होणं म्हणजे कीर्तन, हे कळणं महत्त्वाचं आहे. लाख रुपयाची पावती फाडतो आणि पांडुरंगाची महापूजा करतो. जगद्गुरु तुकाराम महाराजाला ही महापूजा मान्य नाही. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. मग मनुष्य जन्मामध्ये भगवंताची महापूजा घडावी असं ज्या व्यक्तीला वाटत असेल त्याच्या रक्तामध्ये या अभंगातले 6 मुद्दे असावेत. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. मालकाचं काम इमानदारीनं करणं हीच विष्णूची महापूजा. जो गुरु केलाय त्या गुरुवर मरेपर्यंत श्रद्धा ठेवणं हीच विष्णूची महापूजा. ज्या बापाने तुम्हाला लहानपणी कडाखांद्यावर घेऊन गावभर बाप फिरलाय, लहानपणी तुमची सेवा केली, शेवटच्या श्वासापर्यंत जन्मदात्या बापाला न विसरणं हीच विष्णूची महापूजा.
महापूजा.
आणि स्त्रीच्या जातीसाठी तुकाराम महाराजांनी वाक्य वापरलंय, बाईच्या जातीनं देवदेवाचं आगाव नाटक न करता फक्त आपल्या पतीला देव मानणं हीच विष्णूची महापूजा. आणि अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये 2 मुद्दे आहेत. खरं बोलणं हीच विष्णूची
महापूजा.
दुसऱ्याच्या दुःखात सामील होणं हीच विष्णूची
महापूजा.
आणि या 6 मुद्द्याचं अवलंबन आपल्या जीवनामध्ये व्हावं असं वाटत असेल तर निष्ठा महत्त्वाची आहे. या प्रत्येक विषयाविषयी निष्ठा महत्त्वाची आहे. निश्चयाचे बळ तुका म्हणे हीच विष्णूची महापूजा, अनुभव नाही दुजा. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार. अनेक संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीमध्ये अखिलकोट पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, सर्व शेतकरी मायबापांच्या सहकार्याने भगवान पांडुरंग परमात्म्याच्या, भगवान श्रीकृष्णाच्या या पावन दरबारामध्ये कृष्ण जन्म अष्टमीच्या पर्व काळावर चाललेला हा अखंड हरिनाम सप्ताह किती वर्षे झालं मला नाही सांगता येणार, पण अनेक वर्षापासून चालत आलेली ही सेवा आणि या वर्षीच्या सप्ताहामध्ये मला वाटते आज सहाव्या दिवसाची सेवा गावकऱ्याच्या प्रेमातून आदरणीय हरिभक्त परायण सचिनजी महाराज यांनी ही सेवा माझ्याकडे दिल्यामुळे तुम्हा भाविकांचं मला दर्शन घडतंय, हे माझं परमभाग्य. अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे सांगतो मी. दोन गोष्टींनी माणूस मोठा होतो, मेहनत आणि प्रारब्ध. मेहनत आणि प्रारब्ध या दोन गोष्टींनी माणूस मोठा होतो. आत्ता मला सांगा, मेहनत आपल्या हातात आहे, प्रारब्ध असा कोण माणूस आहे इथं की त्याच्या जीवनातला उद्याचा दिवस सांगू शकतो? सहा गोष्टी माणसाच्या हातामध्ये नाहीत: जन्म आणि मरण, यश आणि अपयश, हानी आणि लाभ. छे बाते विधी के हाते. दोन गोष्टींनी माणूस मोठा होतो, मेहनत आणि प्रारब्ध. मेहनत आपल्या हातात आहे, प्रारब्ध आपल्या हातात नाही, असं तुमचं मत आहे, माझं मत नाही. पण माझी विनंती आहे तुम्हाला, योग्य दिशेनं प्रारब्ध चालावं असं ज्या माणसाला वाटतंय त्या माणसानं आपली नियत साफ ठेवायची, हे त्याचं उत्तर आहे. मला वाटतं मराठी कळत नाही ना इकडं. काय म्हणलं मी?
नियत साफ.
हो, चांगलं होण्यासाठी चांगलंच वागावं लागेल ना, का हे बी नाही कळत? सकाळी गंधाचा पट्टा ओढतो माणूस, मंदिरामध्ये येऊन हात जोडतो, देवा माझं भलं कर, टाळ्या वाजवतो, कानं ओढितो, काही काही जिबीला चिमटा घेतेत, देवा माझं भलं कर. तुम्हाला सांगतो, नियतीने जगणाऱ्या माणसाला मंदिरात येऊन भीक मागायची गरज नाही. काय म्हणणं आहे तुमचं? जो माणूस तत्वनिष्ठ आहे, मरायची पाळी आली तरी चालेल, पण आपलं तत्व सोडत नाही.
छत्रपती संभाजी महाराजांनी महाराष्ट्राला ही शिकवण दिली, पण आपण लाचार माणसं आहेत महाराज. औरंगजेबाच्या दरबारामध्ये तापलेल्या सळया संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये घातल्या. एका एका वस्तूची औरंगजेब लालूच देत होता संभाजी महाराजांना. तुला हे देतो, असं कर, ते देतो. शेवटी औरंगजेब म्हणतोय, माझी मुलगी देतो तुला, पण माझा धर्म स्वीकार. औरंगजेब म्हणतो, संपूर्ण माझं राज्य तुला दान देतो, पण माझा धर्म स्वीकार. छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं, या शरीराचे तुकडे तुकडे जरी झाले तरी चालतील, पण माझा हिंदू धर्म सोडून तुझं थोबाड सुद्धा मी कधी पाहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती, जिजामातेची शिकवण होती. मला तर असं कधी म्हणावं वाटतंय, 16व्या वर्षी हातामध्ये नंगी तलवार घेतली, 28व्या वर्षी, 30व्या वर्षी, 32व्या वर्षी भरपूर शत्रूचा समाचार घेतला. वयाचे 51 वर्षे जगला, पण 51 वर्षापैकी 35 वर्षे काट्याकुपाट्यात जगला, काळकुट्ट अंधारात जगला, दर्या खोऱ्यात जगला. असा जगाच्या पाठीवर एकच हिरा झाला, छत्रपती राजा शिवाजी. पुन्हा होणे नाही महाराज. मी कधी कधी लहानपणी आम्ही एक गाणं शिकलो होतो, ते काही गात्या फित्यामध्ये नाही, पण ओघाने आलं म्हणून कधी कधी म्हणतो मी. 16 वर्षाचा रपठा शिवाजी लढलाय मोगलाशी, आज कालचा रपठ्ठा दडतोय बायकोच्या बगला पाशी. कुत्रा भुकतो र भिवून पळतो म्हणे आधी त्याला धरा, जग उलटच झालं ऐका जगाची तरा. शेवटचं चरण आहे त्या गाण्याचं. लहानपणी गाणं शिकलो होतो आम्ही. झालं खऱ्याचं खोटं र, न्याय जगातून पळाला, चोर खुशाल सुटतोय, संन्यासी जातोय तळाला. कालिदास म्हणे दुनिया बिघडली, वाचव रे ईश्वरा, जग उलटच झालं ऐका जगाची तऱ्हा. मी सांगत होतो तुम्हाला, संभाजी महाराजांनी आपलं तत्व सोडलं नाही. चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज जिवंत आहेत, मरण नाही महाराज. कीर्तनामध्ये माझा संदेश आहे तुम्हाला, माणसाच्या जातीला मरण नाही याचा अर्थ माणसं जगत असतात असा नाही.
कोणताही माणूस या पृथ्वी तलावर स्वतःचा रोग आणि स्वतःचं मरण नाही टाळू शकत. गदी मांडगुळकराची रचना आहे, गायलंय सुधीर फडक्यांनी. ए जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला का रे कुणी जीवनात. जरा म्हणजे रोग, जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला का रे कुणी जीवनात. वियोगार्थ मिलन होते नेम हा जगाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा. जीवासवे जन्मे मृत्यू जोड जन्म जात, दिसे भासते ते सर्व विश्वनाशिवंत. काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा. खोटे महाराज सगळे, संसार सगळा खोटा आहे हो. तुम्हाला सांगू मी, सोन्याच्या ताटामध्ये जेवले राजे जनक आणि सोन्याच्या क्वाटवर झोपले. पण गाढ झोपल्यावर जनक राजाला स्वप्न पडलं, स्वप्नामध्ये राजा भिकारी झाला. माझ्याकडे लक्ष द्या गायक भाऊ, इकडे लक्ष द्या. तुम्हाला कीर्तनामध्ये एक वाक्य फालतू बोलत नाही, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. सोन्याच्या ताटामध्ये जेवले राजे जनक, सोन्याच्या क्वाटवर झोपले, पण गाढ झोपल्यावर जनक राजाला भिकाऱ्याचं स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये भिकारी झाला राजा. गाठी गाठीचं धोतर, फाटकी बंडी, मळालेल्या कपड्यांनी डोकं गुंडाळले, वाकडी तिकडी काठी, तुटकी चप्पल, जर्मनचं पातेलन, गल्लीत भीक मागतो राजा. वाडा माय तुकडा. स्वप्नात भीक मागतो राजा. माझा प्रश्न आहे तुम्हाला, झोपलाय कशावर? बोला की हो महाराज, कशावर झोपलाय? सोन्याच्या क्वाटवर. बरं, दुसरा प्रश्न आहे माझा, सोन्याच्या क्वाटवर झोपणाऱ्या माणसाला भिकाऱ्याचं स्वप्न का पडावा?
काही उत्तर तुमच्याकडे महाराज? सोन्याच्या कॉटवर झोपणाऱ्या माणसाला भिकाऱ्याचं स्वप्न का? त्याचं एकच उत्तर आहे, गोड उत्तर आहे. कितीही देवानं दिलं तरी मन भरत नाही, त्याच्या इतका भिकारी माणूसच नाही जगात. एवढंच उत्तर आहे त्याचं. रडत उठले राजे जनक, पण डोळ्याला पाणी नाही, कारण स्वप्नातलं रडणं काही खरं असतं का ते? पण पश्चाताप झाला. अष्टप्रधान बोलवून घेतले आणि जनक राजानं सांगितलं, सोन्याच्या ताटात जेवलो, सोन्याच्या क्वाटवर झोपलो, पण गाढ झोपल्यावर मला भिकाऱ्याचं स्वप्न पडलं, मी गल्लीत भीक मागतो. मग स्वप्नातला भिकारी खरा का सोन्याची क्वाट खरी? ते खरं का हे खरं? योग्य उत्तर दिलं तर कामावर ठेवीन, नसता घरी हाकालून देईन. 7 दिवसात 7 प्रधान घरी गेले. 8वा प्रधान घरी येऊन निघणार आपल्या मुलाला म्हणतो, बाळ, राजाचा प्रश्न खूप कठीण आहे, उत्तर काय देऊ? मुलानं सांगितलं, बाबा ड्युटीवरच आज मी जातो, तुम्ही घरी थांबा. बापाच्या बदलीवर मुलगा जनक राजाच्या दरबारामध्ये येतो. खूप गोड ऐकण्यासारखं लक्ष द्या इकडं. त्या मुलाचं नाव आहे अष्टवक्र. जनक राजाच्या दरबारामध्ये 8 जागेवर वाकडा असणारा मुलगा जनक राजांनी पाहिला. बापरे, बापाच्या बदलीवर आला तू, माझा प्रश्न कठीण आहे. तो मुलगा म्हणतो, महाराज कोणता प्रश्न आहे तुमचा? असं रोखून बोलतोय मुलगा. त्यावेळेला राजानं सांगितलं, सोन्याच्या ताटात जेवलो, सोन्याच्या क्वाटवर झोपलो, पण गाढ झोपल्यावर मला भिकाऱ्याचं स्वप्न पडलं, गल्लीत भीक मागतो. मग स्वप्नातला भिकारी खरा का सोन्याची क्वाट खरी, याचं मला उत्तर पाहिजे. त्या मुलानं जनक राजाला पहिली एक शिवी दिली. जनक राजाला तो मुलगा म्हणतो, ए राजा, जग तुला ज्ञानी म्हणतंय, पण मला वाटतंय तुझ्यासारखा मूर्ख माणूस जगात नाही. मूर्ख ही शिवी या, आपली शिवी ग्रंथात लिहिण्यासारखी नसती. <laughs> आणि मूर्ख शब्दाला सुद्धा हिंदीमध्ये सोजवळ भाषा वापरली, मूड मूड मूड.
अहो बघता काय माझ्याकड, जनक राजाचा बीपी वाढला. आताच्या काळात बीपी वाढला. आणि तो जनक राजा हात जोडून म्हणतो, बाप रे, असं का बोलतो बाळ तू मला? त्यावेळेला तो मुलगा म्हणतो, राजा स्वप्न तर खोटंच आहे, पण इमानदारीने सांग, या जगामध्ये कोणतं सत्य आहे? बायको सत्य आहे, तिला मरण नाही. मुलगा सत्य आहे, घर सत्य आहे, घर पडत नाही, पाणी आटत नाही, झाड जळत, दिसतंय डोळ्याने तेवढं सगळंच खोटं आहे. स्वप्न तर खोटंच आहे राजा. जे डोळ्याने दिसत नाही पण जगाला चालवतंय तेवढं सत्य आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, कागा हा दाविला जगदाभास. हे कुठून वाढलंय? जीवासवे जन्मे मृत्यू जोड जन्म जात, दिसे भासते ते सर्व विश्वनाशिवंत. काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. प्रत्येकाला देवानं किती गोंडस बायको दिली आणि बाईला बी किती गोंडस नवरा दिला. मला वाटतं लग्न झाले नाही का तुमचे? कितीही गोंडस बायको असू द्या आणि कितीही बाईचा नवरा गोंडस असू द्या, भान असलं पाहिजे माणसाला. एक दिवस ती तरी अगोदर जाणार, नाहीतर आपण तरी अगोदर जाणार. नवरा बायकोला ओंडक्याची उपमा दिली. ओंडके, हे दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाठ तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. प्रत्येक माणसाला मरण आहे, म्हणून माणसाने नियत कधी सोडली नाही पाहिजे. स्वामी विवेकानंदाचे चार वाक्य आहेत महाराज. आकाशा इतकी उंची आपली असावी असं वाटत असेल तर त्या माणसाच्या रक्तामध्ये हे चार मुद्दे महत्वाचे आहेत. शारीरिक बल, बौद्धिक बल, आध्यात्मिक बल आणि नैतिक बल.
शारीरिक बल म्हणजे माणसाकडे शरीर संपदा असावी, फक्त माझ्या इतकी नसावी. शारीरिक बल. हो, जाता जाता सांगतो, भेटन माणूस तो मला म्हणतो, महाराज वजन कमी करा. आता पहिले 15 वर्ष माझ्या आईनं मला महाराज गावरान गाईचं तूप आणि दूध चारले. नुसते हाडं मोजले तरी माझे 100 किलो भरते. डॉक्टर म्हणतो 80 किलो कर. हाडं तासू का? हाडं तासू. आणि ओघाने आलं म्हणून सांगतो, माणसाने सगळं विसरलं तर चालेल, पण आईचं दूध कधी विसरू नये. त्या दुधाची ताकद सांगतो तुम्हाला जाता जाता. 80 वर्षाचा 100 वर्षाचा माणूस झाला आणि मेला की त्याला 5 क्विंटल सरपणामध्ये जाळलं जात आहे. त्या सरणामध्ये लोखंड ठेवा तुम्ही, त्याचं पाणी होत आहे, बरं का. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन पहा, माणसाचं हाड जळत आहे का? माणसं जाळायला कधी गेला नाहीत का तुम्ही? राग भरायला गेलात का? इमानदारीने सांगा, कीर्तनामध्ये फालतू बोलत नाही तुम्हाला. लोखंड जळतंय पण हाड जळत नाही, कारण ते हाड आईच्या ओरिजिनल दुधाने तयार होत आहे. जगातलं ओरिजिनल कॅल्शियम जर कोणतं असेल तर ते आईचं दूध आहे. लोखंड जळतंय पण हाड जळत नाही. आणि ते दूध विसरणं हा त्या माणसाच्या जीवनातला हरामखोरपणा आहे. विठाला विठाला. आता म्हाताऱ्या कोताऱ्या जन्मदात्या दात्या मायबापाचं तोंड पाहायला आजच्या काळातला तरुण वर्ग किळस करतो. आमच्या कबीरजीचं प्रमाण आहे, आई रे बैमान दुनिया, आई रे हो, आई रे बैमान दुनिया, आई रे,
आई रे बैमान दुनिया, आई रे, आई रे बैमान दुनिया, आई रे,
आई रे बैमान दुनिया, आई रे हो, आई रे बैमान दुनिया, आई रे,
आई रे.
बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान.
ये माता पिता को कोई नहीं जाने, औरत को बहुमान.
साधु संत को कोई नहीं माने, हिजड़े को बहुमान.
साधु संत को कोई नहीं जाने, हिजड़े को बहुमान.
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
ये आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
शारीरिक बल इथून सरकलोय आपण, बौद्धिक बल. नुसतं शरीर असून चालत नाही, त्याला बुद्धी पाहिजे ना. नाही तर खाऊन निसता पोसलाय आणि आकलीचा पताच नाही. मराठी कळती का इकडे गावरान मराठी? शारीरिक बल, बौद्धिक बल. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, माझी हात जोडून विनंती तुम्हाला. कितीही धन कमवा, तो माणूस श्रीमंत होणार नाही. पण परिस्थिती नाजूक असू द्या, आणि जर बुद्धिमान माणूस असेल तर समाज त्याच्या पायावर झुकल्याशिवाय राहत नाही. म्हणून ज्ञानोबारायांनी हरिपाठामध्ये वाक्य वापरलंय, बुद्धीचे
वैभव.
वैभव म्हणजे श्रीमंती. बुद्धिमान माणूस या जगातला सगळ्यात मोठा श्रीमंत आहे. आणि म्हणून लक्षात ठेवा, या पृथ्वी तलावर असे एकच संत होऊन गेले की 22व्या वर्षी जिवंत समाधी घेतली. जगात, या मूर्ख जगामध्ये जगण्याची इच्छा राहिली नाही त्यांची. 80 वर्षाचा माणूस आहे आज कीर्तनामध्ये, मरण नको वाटतंय, पण 22 वर्षाच्या ज्ञानोबारायाला हे जग नको वाटलं. जाता जाता ज्ञानेशाने मागितले वरदान, जगिया घडले पसायदान. जगिया 22 वर्षाच्या मुलांनी हे जग श्रीमंत करून टाकलं. बुद्धी श्रीमंत, करोडो रुपये खिशामध्ये असतील पण बुद्धी नसेल तर पैशाचं काय करणार?